कधी विचार केलाय का की भारत सरकारची एखादी मोठी आरोग्य योजना दिल्लीतल्या कागदपत्रांपासून निघून एका लहानशा गावात प्रत्यक्ष कृतीत कशी उतरते? चला, आज आपण याच प्रवासाचा मागोवा घेऊया. या सगळ्या प्रयत्नांमागे का हे कारण समजून घेण्यासाठी आरोग्य मंत्रालयाच्या सचिव पुण्यसलिला श्रीवास्तव यांच्या या विचाराने सुरुवात करूया. हे एक वाक्य खरं तर या पूर्ण मोहिमेचा आत्मा काय आहे हे सांगून जातं, की महिलांचं आरोग्य ही फक्त त्यांची व्यक्तिगत बाब नाही, तर ते थेट आपल्या देशाच्या प्रगतीशी जोडलेलं आहे.
तर नक्की काय आहे ही मोहीम? याचं नाव आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान. नावावरूनच आपल्याला कळतंय की उद्देश अगदी स्पष्ट आहे, महिलांना आरोग्यदृष्ट्या सक्षम बनवून कुटुंब आणि त्यातून संपूर्ण समाजाला मजबूत करणं. आणि ही मोहीम सुरू केली आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने.
आता या मोहिमेचं वेळापत्रक पाहूया. यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे याची वेळ. सुरुवात झाली 17 सप्टेंबरला, पण ती पोषण माह म्हणजेच पोषण महिन्यासोबत चालवली गेली. यामुळे काय झालं की दोन्ही उपक्रमांना एकमेकांची मदत मिळाली आणि या मोहिमेचा शेवट झाला 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी, ज्यामुळे याला एक राष्ट्रीय महत्त्व मिळालं.
ओके, तर ही मोहीम काय आहे, कधी झाली आणि का झाली हे आपल्याला आत्ता कळलंय. पण यात नेमकं केलं काय गेलं? चला, राष्ट्रीय स्तरावर जी कृती योजना आखली होती तिचे 6 मुख्य स्तंभ कोणते होते ते पाहूया.
आणि इथे बघा, ही योजना किती व्यापक आहे याचा अंदाज येतो. म्हणजे फक्त एका गोष्टीवर लक्ष दिलेलं नाहीये. एकीकडे आरोग्य तपासणीसारख्या थेट वैद्यकीय गोष्टी आहेत, तर दुसरीकडे पोषणाबद्दल जागरूकता निर्माण करून आजार टाळण्यावर भर आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे हे फक्त दवाखान्यापुरतं मर्यादित नाहीये, तर निक्षय मित्र आणि रक्तदान शिबिरांसारख्या गोष्टींमधून हे एक सामाजिक काम बनतं. हा 6 कलमी आराखडा म्हणजे एका सर्वांगीण विचाराचं उत्तम उदाहरण आहे.
आपण आराखडा पाहिला, म्हणजे काय करायचं ते पाहिलं. आता या विश्लेषणाच्या मुख्य भागाकडे येऊया. कसं दिल्लीत बनलेली ही 6 कलमी योजना शेकडो किलोमीटरचा प्रवास करून महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावात पोचते कशी? चला, या संदेशाचा प्रवास बघूया.
बघा, ही साखळी कशी काम करते. सुरुवात होते थेट राष्ट्रीय पातळीवरून, जिथे आरोग्य आणि पंचायत राज मंत्रालय मिळून राज्यांना योजना पाठवतात. महाराष्ट्रात पंचायत राज संचालक हे पत्र सर्व जिल्ह्यांना पाठवतात. मग सांगलीसारखी जिल्हा परिषद शिराळ्यासारख्या आपल्या तालुक्यांना आदेश देते. आणि शेवटी गटविकास अधिकारी हे पाहतात की हा आदेश प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचला आहे. एका कल्पनेचा किती शिस्तबद्ध प्रवास आहे हा.
ओके, तर हा आदेश आता साखळीच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे गावात पोहोचलाय. पण आता पुढे काय, याचा तिथल्या लोकांसाठी काय अर्थ आहे हे समजून घेऊया. आणि इथेच सगळा फरक आहे. राष्ट्रीय स्तरावरचं ध्येय बघा किती मोठं आणि व्यापक आहे, महिलांचे आरोग्य आणि पोषण मजबूत करणे. पण गावपातळीवरची कृती एकदम स्पष्ट आणि सोपी, आरोग्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी ग्रामसभा आयोजित करणे. याच प्रकारे मोठ्या धोरणांना छोट्या सोप्या कामांमध्ये विभागलं जातं.
तर मग ग्रामपंचायतीला नेमकं काय करायचे आहे? त्यांना मिळालेली कामांची यादी खूपच स्पष्ट आहे. आरोग्याला प्रोत्साहन द्या अशी गोलगोल सूचना नाही आहे. त्यांना ग्रामसभा घ्यायची आहेत, स्वयंपाकात तेल कमी करण्याबद्दल मोहीम चालवायची आहे, निक्षय मित्रांची नोंदणी करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही काम केलं आहे त्याचा रिपोर्ट परत वर पाठवायचा आहे. प्रत्येक मोठी कल्पना अशा लहान, मोजता येण्यासारख्या कामांमध्ये मोडली जाते.
आपण मघापासून निक्षय मित्र हा शब्द ऐकतोय, पण हे नक्की आहे तरी काय? तर निक्षय मित्र म्हणजे एक स्वयंसेवक. ही एखादी व्यक्ती किंवा संस्था असू शकते जी क्षयरोगाच्या रुग्णाला दत्तक घेऊन त्याला पौष्टिक आहार.